नमस्कार, मी विशाल परदेशी. तुम्ही पाहताय News18 लोकमतचा विशेष कार्यक्रम जय हिंद सन्मान. भारताच्या रक्षणासाठी, रणभूमीतल्या विजयासाठी प्रसंगी प्राणाची आहुती देणाऱ्या योद्ध्यांचा सन्मान म्हणजे जय हिंद सन्मान. 1971चं युद्ध ज्याने पाकिस्तानचे दोन तुकडे केले. भारतीय सैन्याच्या शौर्यानं बांगलादेश स्वतंत्र झाला आणि त्या विजयाचा आपण सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहोत. त्यानिमित्तानं इन्फ्राटेक आणि अमृत नोनी यांच्या सहकार्यानं वीर योद्ध्यांचा सन्मान आपण करतोय जय हिंद सन्मान या कार्यक्रमाच्या माध्यमातून. 1971 मध्ये भारत pakistan दरम्यान झालेल्या युद्धातील विजयाचा आपण सुवर्ण महोत्सव साजरा करतोय. भारताच्या सामर्थ्यशाली बलाढ्य लष्कराचा कणा म्हणजे इंडियन आर्मी. शत्रूच्या काळजात धडकी भरवणारं एक नाव म्हणजे भारतीय लष्कर. 1962, 1965, 1971, कारगिल अशा अनेक युद्ध मोहिमांमधल्या भारताच्या शूर जवानांच्या शौर्यगाथा ऐकल्या की प्रत्येक भारतीयाच्या धमन्यांमधून देशाभिमान सळसळू लागतो. अशीच ही शौर्यगाथा आहे. 1971च्या भारत pakistan युद्धात वीरचक्राने गौरवण्यात आलेले निवृत्त सुभेदार ankush mahadev chavan यांची.
पूर्व, पश्चिम, दक्षिण ते दोन तीन दिशाला बघायचे 180 डिग्री. पाठीमागे बघायचं नाही, कोण आला कोण गेला, तेवढं असं बघत राहायचं. हे आल्या तर टक मारायचा, एकच गोळी, पण कंप्लेट सीस घेऊन मारायची त्याला. समजा एक माणसाला 10-20 गोळ्या फार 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 बरस मारला तर फुकट गेला. म्हणजे एक गोळी एक दुश्मन करके हम पूरा लढाई हासिल किया.
1971च्या भारत pakistan युद्धात चव्हाण सेक्शन कमांडर म्हणून कर्तव्यावर तैनात होते. 19 मराठा लाईट इन्फंट्रीचे सुभेदार ankush mahadev chavan. भारतीय सैन्याला भैरब नदी पार करून बांगलादेशातल्या खुलना भागात धडक द्यायची होती. समोरून पाकिस्तानी सैनिकांकडून तुफान फायरिंग सुरू झालं होतं. अशा परिस्थितीत ankush chavan यांचे दोन सहकारी पाकिस्तानी सैनिकांच्या गोळीबारात रक्तबंबाळ होऊन घायाळ झाले. अंकुश यांनी क्षणाचाही विलंब न करता मशीन गन स्वतः हातात घेतली आणि तब्बल 24 तासांहूनही अधिक काळ युद्धविराम होईपर्यंत ते एकटेच शत्रूशी सामना करत राहिले. 24 तास मशीन गनची फायरिंग करणं किती महाकठीण काम आहे याचा अंदाज अनेकांना आला असेल. दारुगोळा मर्यादित असल्यामुळे एक गोळी एक दुश्मन हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शेकडो पाकिस्तान्यांचा खात्मा केला.
सुभेदार ankush chavan यांना त्यांच्या याच अतुलनीय शौर्याबद्दल तत्कालीन राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांच्याकडून वीरचक्राने सन्मानित करण्यात आलं.
रायफल नंबर 1 कॅज्युअलिटी झाल्यावरती मी स्वतः हत्यार घेतली आणि स्वतः फायरिंग करत राहिलो. मग दुसऱ्या दिवशी pakistan आमच्यावर कंट्रोल अटॅक करायला लागला, म्हणजे अटॅक सुरू केला अटॅक. मग त्यावेळेस मी त्या स्वतःच गनवरतीच होतो आहे. मग त्या गणीस असा फायर केला की एक गोळी एक दुश्मन, एक गोळीला एक माणूस मारला. म्हणजे कमी लाखभर माणसं मारले. कशी दौलतपूर नदी किनारा दाखवला की नाही, त्या नदीतनं होड्या येत होत्या, होड्या येत होत्या. त्या होड्याला आतमध्ये घेत नव्हतो मी, इकडे आले इकडे फार, तिकडे आले तिकडे फार. आणि आल्यावर ती बंद झाली फायरिंग आणि 6 फायर झाला 1971 का.
सुभेदार ankush chavan यांनी भारतीय लष्करात 28 वर्ष कर्तव्य बजावलं. केवळ दुसरी इयत्ता शिकलेले ankush chavan वयाच्या 21व्या वर्षी म्हणजेच 1962 मध्ये भारतीय सैन्यात शिपाई म्हणून भरती झाले. तो त्यांचा अनुभव सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
मी 1958मध्ये मुंबईला गेलो. मुंबईला 4 वर्ष राहिलो. नोकरी नाही, फोकरी नाही, राहण्याची जागा नाही, खाणं नाही, पिणं नाही. और गोव्याची लढाई सुरू झाली. ते बायनाकलरमध्ये मला दाखवलं लोकांनी, हे लढाई बघा मग. आणि मग त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मी बी साला आर्मीत जाऊन एक काम करावा, देशासाठी मरावा. आणि 1962मध्ये भरती झालो.
लष्करातील या त्यांच्या संपूर्ण प्रवासात त्यांना साथ मिळाली ती त्यांच्या पत्नीची. पण अंकुश यांचं सैन्यात जाणं हे मुळातच त्यांच्या घरच्यांना पसंत नव्हतं. त्यामुळे आपल्या गरोदर असलेल्या पत्नीला घेऊन रातोरात त्यांना घर सोडावं लागलं.
माका सातवो महिनो चालू होतो मुलगी पाठ. मग ती लढाई सुरू होत येऊन हेंका कॅज्युअली दिला न्ही लोकांनी त्या हमले आपले नेऊन सोडा म्हणून. मग मी माका आणून सोडला न्ही आनी रात्री आपली बसले न्ही, म्हणले मी उद्या जाणार, लढाई सुरू हा. मग ते लोकांनी हात वर केला न्ही, म्हणजे हे ठेवू नको. मग म्हाका आपले उचलला न्ही 3 वाजता रात्री. तेव्हा नरड्यात खाली 2-2.5 मैल 3 मैल खाली येवचा लागा, गाडी घोडो नाही काय नाही डोंगरात ना. मग रात्री आपले ते चुलत चुलत्याने घेऊन आमका गाडी सोडला न्ही.
80 वर्ष वयाचे सुभेदार ankush chavan अधूनमधून आपल्या नातवंडांनाही भारतीय सैन्याच्या पराक्रमाच्या कहाण्या सांगतात आणि ते ऐकवून नातवंडांचाही देशाभिमान अधिक जाज्वल्य करतात, कारण त्यांना तरुण रक्तात पेटवायची असते देशाभिमानाची मशाल. अशा पराक्रमी सुभेदार ankush chavan यांना News18 लोकमतचा मानाचा मुजरा.
यानंतर जय हिंद सन्मानमध्ये बघणार आहोत. भारत आणि पाकिस्तानमध्ये 1971मध्ये युद्ध झालं होतं. या विजयाचा आपण सुवर्ण महोत्सव साजरा करतोय. जय हिंद सन्मानमध्ये आज आपण पाहणार आहोत मेजर अप्पासाहेब सुर्वे यांची वीरगाथा. अप्पासाहेब सुर्वे यांनी या युद्धात गोरखा रायफल बटालियनचं नेतृत्व केलं आणि जीवाची बाजी लावून देशासाठी लढा दिला. शत्रूने केलेल्या गोळीबारात पोट फाटलं आणि आतडी बाहेर आली, तरीही योद्धा कुठेही थांबला नाही, लढला आणि शत्रूचा खात्मा केला. 1965 1971च्या युद्धातही मेजर सुर्वे यांनी शौर्य गाजवलं. पाहूयात वीरचक्राने सन्मानित मेजर अप्पासाहेब सुर्वे यांची शौर्यगाथा.
परत एक मशीन गनचा बस्ट आला आणि तो मशीन गन बस्ट माझा डाव्या साईडला लागला आणि पोट अर्धं फाटलं गेलं त्यात. ते पोट फाटलं गेल्यानंतर आतडा असा बाहेर पडला. त्यामुळे आमचं परत त्याला सांगितलं मोठं शेल ड्रेसिंग आहे, ते लावलं, गुंडाळलं आणि परत पुढं चाललो.
आपल्या पराक्रमाची आणि देशसेवेची कहाणी सांगणारे हे आहेत मेजर अप्पासाहेब दादासाहेब सुर्वे. त्यांच्या शौर्य आणि धाडसाचं हे वर्णन ऐकताना इतिहास अगदी नजरेसमोर उभा राहतो आणि अंगावर शहारा येतोय. त्यांनी ही एक आठवण सांगितली असली तरी संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी असे अनेक पराक्रम गाजवले.
टार्गेटला कॅप्चर करायच्या अगोदर एक गोळा माझ्या जवळ पडला आणि त्यांनी माझा हा डावा हात निकामी झाला. मी म्हटलं ठीक आहे, त्यांनी आमच्या जवानाला सांगितलं पट्टी बांध त्याला, काय होत नाही. पट्टी बांधायला सांगितलं त्यांनी. आमच्याकडे शेलचं प्रोटेक्शन करायला शेल प्रूफ असते, ती बांधली त्याला आणि मी परत पुढं निघालो. तरी येतोय म्हणलं ती जवळजवळ पळून गेले पाकिस्तानी, तिथं पठाण लोक होते.
1965 आणि 71च्या युद्धात त्यांनी गाजवलेला पराक्रम अतुलनीय आहे. तारीख होती 15 डिसेंबर 1971, वेळ पहाटे 2 वाजता. गोरखा रायफल बटालियनचं नेतृत्व होतं मेजर अप्पासाहेब सुर्वे यांच्याकडे. गोरखा आयली हा नारा देत गोरखा बटालियन शत्रूवर तुटून पडली. शत्रूच्या बॉम्ब हल्ल्यात, अंधाधुंद गोळीबारात आणि तोफगोळ्यांच्या वर्षावात प्राणांची बाजी लावत बटालियनने चत्रनवर कब्जा केला.
मराठमोळ्या मेजर आप्पासाहेब सुर्वे यांच्या नेतृत्वात तुकडीनं हे भरीव यश मिळवलं होतं. मेजर आप्पासाहेब सुर्वे यांच्या या जोखमीच्या कामगिरीबद्दल त्यांचा वीरचक्राने सन्मान करण्यात आला.
अंधारामध्ये थोडीशी तिथरबिथर झाली होती लोकं, म्हणजे काही लोकं इकडे, काही लोक काही कॅप्चर होती, काही माझ्याबरोबर पुढं आली होती. त्या जागेवर अटॅक केला, त्यांना तिथनं एक उठवून लावलं, ते पळून गेले लोकं तिथं. आणि आम्ही ती एरिया कॅप्चर केली म्हणून सक्सेस सिग्नल वगैरे दिला, सगळं दिलं.
1971च्या युद्धात हा पराक्रम गाजवत असतानाच मेजर सुर्वे गंभीर जखमी झाले होते. पाकिस्तानच्या सैन्यानं त्यांना घेराव घालून ताब्यात घेतलं.
त्यांनी टँक्स घेऊन मला घेरा घातला आणि मग मला त्यांनी कॅप्चर केलं. तोपर्यंत मी बेशुद्धच होतो आणि मग ते मला उचलून घेऊन गेले. माझ्यावर ह्या जवानाने त्यांनी घेतलं, ते माझ्यावर प्रिझनर झाले. रावळपिंडीच्या जवळपास त्या साईडला आम्ही गेलो. तिथं त्यांनी का मिलिटरी हॉस्पिटल होतं त्यांचं, त्याला ते जनरल हॉस्पिटल म्हणतात, तिथं मला त्यांनी ठेवलं आणि मग माझ्यावर उपचार सुरू केले. हां, ते उपचार करताना त्यांनी मला सांगितलं होतं की तुझा हात इथून आम्हाला कापावा लागेल. तर मी त्यांना सांगितलं की त्याला माझी परवानगी नाही आहे,
शत्रूच्या तावडीत सापडल्यावर आयुष्याची भीक न मागता जिएंगे तो और भी लढेंगे असं बाणेदार उत्तर त्यांनी दिलं.
जिएंगे तो और लढेंगे,
दोन वेळा युद्ध कैदी झाले, मात्र मृत्यूच्या तावडीतून सही सलामत परतले.
जिएंगे तो और लढेंगे. आमच्यातल्या दोन लोकांनी कुकरी काढली, त्यांना त्यांनी मारलं, म्हणजे point blank they killed them. मला म्हणते तुम्ही काय करणार आहे? म्हटलं जिएंगे तो और लढेंगे, जिएंगे तो और लढेंगे. त्याला हेच म्हटलं मी, तो चाट झाला. तर म्हटलं तुला मारायचं तर मार, मी काय तुझ्याकडे भीक मागणार नाही.
कोल्हापूर सारख्या समृद्ध जिल्ह्यात आप्पासाहेब सुर्वे यांचा जन्म झाला. वडील शाहू महाराज यांच्या संस्थानामध्ये दिवाण पदावर काम करत होते. स्वातंत्र्यानंतर संस्थान खालसा झाली आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आप्पासाहेब यांना नोकरी करावी लागली. काही काळ खाजगी नोकरी केली, मात्र त्यात त्यांचं मन रमलं नाही. नोकरी सोडून ते डेहराडूनला गेले आणि तिथं सैन्यात भरती झाले. या सगळ्या पराक्रमात आणि खडतर प्रवासात मेजर सुर्वे यांच्यासोबत हिमालयासारख्या उभ्या होत्या त्यांच्या पत्नी नीना सुर्वे. पतीच्या पराक्रमाच्या आठवणींना उजाळा देताना त्यांचा ऊर भरून येतोय.
हाँ, वाराणसी में मंदिर है, वहाँ पर हर फ्राइडे को पुजारी आता है पूजा करने, और वहाँ पर इनकी खुकरी, वो खुकरी रखी हुई है, उसकी पूजा करता है वो, और इनकी फ़ोटो भी लगी हुई है. ये उधर के ऑफिसर्स और जवान्स बताते थे क्या इन्होंने क्या किया है देश के लिए और हमारे रेजिमेंट के लिए, and I am very proud of his achievements.
प्राणांची बाजी लावून मोठ्या हिमतीनं शत्रूला पळवून लावणारे मेजर अप्पासाहेब सुर्वे, त्यांचं कार्य आणि कर्तृत्व भारतीय लष्कराच्या प्रतापाची आठवण करून देणार आहे.
आयो गुरखाली.
त्यांच्या पराक्रमाच्या कहाण्या नव्या पिढीला प्रेरणा देणाऱ्या तर आहेतच, शिवाय सैनिकांबद्दलचा आदर आणि सन्मान हजार पटीनं वाढवणाऱ्या आहेत. अशा वीर मेजर अप्पासाहेब सुर्वे यांना News18 लोकमतचा सलाम.
पुढे पाहूयात, भारत pakistan दरम्यान 1971 मध्ये झालेल्या युद्धातील विजयाचा आपण सुवर्ण महोत्सव साजरा करतोय. जय हिंद सन्मानमध्ये आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचे सुपुत्र एअर कमांडर अरुण देऊस्कर यांची शौर्यगाथा.
एअर कोमोडोर अरुण लक्ष्मण देऊस्कर, महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेला वीर योद्धा. 1963 साली भारतीय वायुदलात दाखल झाल्यापासून देऊस्कर यांनी अनेक पराक्रम गाजवले. त्यातील सर्वात महत्त्वाची कामगिरी ठरली ती 1971च्या युद्धातली. तारीख होती 8 डिसेंबर. अरुण देऊस्कर यांच्यासह 4 जणांच्या टीमने पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन पाकिस्तानची विमानं उद्ध्वस्त केली. pakistan एअरबेसवरची एकाच वेळी 6 विमानं भारतीय वायुदलानं उद्ध्वस्त करणं ही सैन्य दलाच्या इतिहासातली ऐतिहासिक घटना असल्याचं सांगितलं जात आहे. आणि ही कामगिरी बजावली एअर कोमोडोर अरुण देऊस्कर आणि त्यांच्या टीमने. याच त्यांच्या धाडसी पराक्रमाबद्दल देऊस्कर यांना वीरचक्रानं सन्मानित करण्यात आलं. तर 1992 साली त्यांचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊनही सन्मान करण्यात आला.
मी हा अटॅक करत असताना मला माझ्या डावीकडे विमानांची डागडुजी करताना दिसले, म्हणून मी माझा जो पहिला अटॅक होता तो कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा फेरी घेऊन ते जी विमानं दुरुस्ती किंवा त्यांचं मेंटेनन्स चालू होतं त्यांच्यावर अटॅक केला for the second time, which is hardly ever done. आणि त्या विमानांना डिस्ट्रॉय केलं. त्यांचं काय झालं हे एका पाकिस्तानी हिस्टॉरियननी, एअर कमोडोर तुफेल, हे त्याचं नाव आहे. त्यांनी एक इतिहास पब्लिश करून याला मान्यता दिली आहे की एका रेडमध्ये 1971च्या मॅक्सिमम विमानं कुठे जर ध्वस्त झाली असतील तर ती मुरीद या विमानतळावर झाली आणि त्याची संख्या त्यांनी 5 ते 6 सांगितलेली आहे.
अमरावती जिल्ह्यात जन्मलेल्या अरुण देऊस्कर यांची 13 मे 1963 साली भारतीय वायुदलात नियुक्ती झाली. 1962च्या भारत चीन युद्धात भारताला हार पत्करावी लागली होती आणि त्याच वेळी आपण सैन्यात जायचं असा निर्धार अरुण यांनी केला होता. देऊस्कर कुटुंब म्हणजेच देशसेवा असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण अरुण देऊस्कर यांचे दोन भाऊ भारतीय सैन्य दलात आहेत.
योगायोग म्हणावा किंवा काय, परंतु हे झालं खरं. आणि आम्ही तिघही भाऊ जेव्हा भेटतो तेव्हा एखाद्या वेळेस तरी ही आठवण निघते आणि आम्ही पण हा विचार करतो की हे झालं कसं. माझे मोठे बंधू हे आर्मीत जॉईन झाले, ते सुद्धा 1962च्या चायनाच्या लढाईनंतर जॉईन झाले. त्यांच्यापेक्षा लहान, माझ्यापेक्षा मोठे, ते डॉक्टर होते. त्यांनीसुद्धा इंडियन एअरफोर्समध्ये डॉक्टरची नोकरी पत्करली.
युद्धाच्या काळात सदानंद यांची पत्नी शैलजा आणि 2.5 वर्षांची मुलगी पठाणकोटला त्यांच्या सोबत होत्या. या काळात आपले कुटुंबीय सुखरूप राहावेत यासाठी त्यांनी घराच्या बाजूलाच खड्डा खोदला आणि 14 दिवस कडाक्याच्या थंडीत बंकरमध्येच त्यांनी काढले.
बंकरमध्ये आम्ही सुरुवातीला खूप थंडी होती, कारण डिसेंबर वगैरे त्या सुमारास झाला वॉर. तर आम्ही बंकरमध्ये सायरन वाजायचा, तर आम्ही गेलो 2-3 एक दोन दिवस बंकरमध्ये गेलो, तिथे बसलो बराच वेळा करता, जोपर्यंत सायरन परत होत नाही तोपर्यंत त्याच्यात बसावं लागतं.
पत्नीची साथ म्हणाल तर माझ्या पत्नीने आमच्या लग्नाच्या आधीपासून ठरवलं होतं. तिचा भाऊ पण एअरफोर्समध्येच होता आणि तिने मनात ठरवलं होतं की मी जर लग्न करीन तर एका फायटर पायलटशीच करीन. ते तिने खरं करून दाखवलं आणि त्याच्यामुळे मला हा प्रश्न कधीच पडला नाही की मला माझ्या पत्नीची साथ मिळेल की नाही. ती मी गृहीत धरली आणि तिने मला कधीच मागे बघू दिलं नाही.
पायलट ऑफिसर पदावर भारतीय वायुदलात दाखल झालेल्या अरुण देऊस्कर यांचा एअर कोमोडोर पर्यंतचा प्रवास शौर्यपूर्ण आहे.
देऊस्कर यांनी तब्बल 35 वर्ष देशसेवा केली. संपूर्ण कारकिर्दीमध्ये अरुण देऊस्कर यांनी अनेक पराक्रम गाजवले. शौर्य आणि धैर्याची सांगड घालत त्यांनी शत्रूला चारी मुंड्यात चित केलं. अशा शूर सैनिक एअर कोमोडोर अरुण देऊस्कर यांना News18 लोकमतचा सलाम.
यानंतर जय हिंद सन्मानमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.